कन्नडमधील कन्नड तालुक्यातील चिंचोली लिंबाची इथून जवळ असलेल्या गणेशपूर इथं जिल्हा परिषद प्रशाला गणेशपूर शाळेमध्ये बाल संसद निवडणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. लोकशाही पद्धतीनं उमेदवार अर्ज मागे घेणे, दाखल करणे, प्रचार करणे, लोकशाही पद्धतीनं निवडणूक कशी होणार यासाठी गणेशपूर येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये सुंदर असा उपक्रम राबवण्यात आला.
याप्रसंगी केंद्र प्रमुख कौतिक सपकाळ, केंद्रीय मुख्याध्यापक रमेश सोळुंके, मुख्याध्यापक SK Chavan, शालेय समिती अध्यक्ष संदीप सोळुंके यांच्या उपस्थितीत प्रत्यक्ष मतदान घेऊन यासाठी तंत्रज्ञानाचा उपयोग करण्यात आलाय. यावेळी शाळेतील तंत्रस्नेही शिक्षक सवाल राऊत, व्यवहारे सोनवणे, चित्रा चंदवाडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रत्यक्ष वोटिंग मशीन शाळेतील टेबलवर साकारून मुलांना प्रात्यक्षिक दाखवून प्रत्यक्ष मतदान कशा प्रकारे होते याची ओळख देऊन शाळेत टॅबवर ॲपद्वारे तसेच मतदान करण्यासाठी मतदान कक्ष स्थापन करण्यात आला होता. शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष संदीप सोळंके यांनी मतदान कक्षाचे अध्यक्षस्थान स्वीकारले होते. तसेच शालेय शिक्षकांनी अधिकारी क्रमांक 1 ते अधिकारी क्रमांक 3 पर्यंत सर्व कार्य पार पाडले. असा अनोखा निवडणुकीचा अभ्यास हसत खेळत जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना घडवलाय. यासाठी शाळेच्या मुख्याध्यापकांनी विशेष परिश्रम घेतले. बाल संसद निवडणुकीत श्रुती संदीप महाले ही विद्यार्थिनी 39 मतांनी प्रथम क्रमांकावर विजयी झाली, तर ती आता गणेशपूर प्राथमिक शाळेची विद्यार्थिनी प्रतिनिधी म्हणजेच मुख्यमंत्री म्हणून काम बघेल. तिला सहकारी 4 विद्यार्थी म्हणजेच 4 मंत्री असणार आहे. असा हा उपक्रम गणेशपूर येथील शाळेत संपन्न झालाय. Sachin Gurav, MCN news, Chincholi Limbaji, Kannad.